Hello friends, Kitchen Queen Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हिरव्या वाटाण्याचा भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तोही आपल्याला पटकन कुकरमध्ये बनवायचा आहे. कमी वेळामध्ये पटकन होणारा चविष्ट असा, तुम्ही याला मसाले भात म्हणू शकता किंवा ताज्या वाटाण्याचा भात म्हणू शकता. चला तर पाहूया कसा बनवायचा तो. आपल्याला एक वाटी तांदळाचा भात बनवायचा आहे. त्यासाठी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. त्यासाठी अर्धी वाटी वाटाणे घ्यायचे आहेत. तुम्ही अर्धीपेक्षा जास्त किंवा अर्धे वाटीपेक्षा कमी घेऊ शकता, तुम्हाला जसे आवडतात तसे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घ्यायची आहे, हळद घेतलेली आहे, एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, कांदा, लसूण, आलं थोडंसं किसून घेतलेलं आहे. आपल्याला एक तमालपत्र, थोडीशी दालचिनी, थोडीशी वेलची, लवंग, मोहरी, जिरे आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. आणि बिर्याणीचा मसाला घेतलेला आहे, व्हेजिटेबल बिर्याणीचा मसाला आहे तो. हा भात बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. कुकरमध्ये दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. कधी तर घाई गडबडीत बनवायचा असेल तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. कमी वेळामध्ये पटकन होणारा चविष्ट असा मसाले भात. त्यासाठी गॅसवरती कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपल्याला हा कुकरमध्ये बनवायचा आहे. दोन ते तीन चमचे त्यामध्ये तूप घालायचं आहे. तुम्ही जर तूप वापरत नसाल तर तुम्ही तेलामध्ये बनवू शकता, परंतु मी तूप शक्यतो मसाले भात बनवत असताना मी तूप वापरते. तुपात भात जर बनवला तर तो चविष्टही लागतो आणि थोडासा मऊसूतही लाग बनतो. मुलं आवडीने खातात म्हणून मी तुपामध्ये बनवते. तर तुमच्या आवडीनुसार तेल, तूप तुम्ही जे वापरता ते वापरू शकता. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत आपल्याला ते तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. फोडणीसाठी त्यामध्ये लवंग घातलेले आहेत, दालचिनी घातलेली आहेत, एक तमालपत्र त्यामध्ये घालायचं आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी त्यामध्ये फोडणीमध्ये घालायचे आहे. मोहरी छान अशी तेलामध्ये तडतडू द्यायची आहे. आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्याच कुटून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. मसाले भात किंवा तुम्ही पुलाव बनवत असताना लसूण थोडासा जास्तच वापरायचा आणि फोडणीमध्ये आपण तो हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाताला छान अशी टेस्ट येते. आणि आलं तुम्ही आल्याची पेस्टही वापरू शकता, मी इथे आलं किसून घातलेलं आहे. हा ताज्या वाटाण्याचा भात बनवत असताना मी लाल तिखट वापरणार नाही, म्हणून त्यामध्ये तुम्ही दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालू शकता, पण परंतु मुलांच्यासाठी बनवणार आहे म्हणून एकच हिरवी मिरची बारीक कट करून त्यामध्ये घातलेली आहे. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो तेलामध्ये छान असा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
थोडीशी फोडणीमध्येच कोथिंबीर घालायची. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. थोडीशी तेलामध्ये ते आपल्याला परतून घ्यायचे आहे. कसं होतं मग कोथिंबीरीचा स्वाद आहे तो भातामध्ये उतरतो छान असा. तेलामध्ये सुरुवातीला थोडी घालायची आणि नंतर फोडणी झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. वाटाणे आता फोडणीमध्ये घातलेले आहेत. थोडेसे आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे. हा व्हेजिटेबल बिर्याणीचा मसाला आहे, तो दोन चमचा आपल्याला घालायचा आहे. पुलाव मसाला तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता. तो एक ते दोन चमचा घातला की छान असा चविष्ट भात बनतो. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी ते कोथिंबीर भरपूर वापरणार आहे म्हणून मी धनेपूड त्यामध्ये घातलेली नाही. तुम्हाला जर हवे असेल तर तो तुम्ही थोडेसे जिरेपूड आणि धनेपूड त्यामध्ये घालू शकता. आपण खडे मसाले जास्त वापरलेले नाहीत म्हणून गरम मसाला त्यामध्ये एक चमचा घालायचा आहे. वाटाणा तेलामध्ये छान असा भाजून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ जो आहे तो आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये तांदूळ परतून घेतला की भात सुटसुटीत मोकळा होतो म्हणून परतून घ्यायचा. भात आपल्याला कुकरमध्ये शिजवायचा आहे. भात जर मोकळा शिजवायचा असेल तर जितका तुम्ही तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दीडपट पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही त्याच्यापेक्षा कमीही पाणी घालू शकता. कुकरमध्ये जर भात शिजवायचा असेल तर एक वाटी तांदूळ असेल तर दीड वाटी पाणी पुरेसं आहे. त्यापेक्षा जास्त पाणी घातलं तर भात असा चिकट होतो. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली, राहिलेली कोथिंबीर आता घालायची आहे आणि सर्व एकत्रित छान असं मिक्स करून कुकरला साधारणतः तीन शिट्ट्या घ्याय करायच्या आहेत. एक शिट्टी झाल्यानंतर मंद गॅसवरती राहिलेल्या दोन शिट्ट्या करायच्या. भात एकदम सुटसुटीत मोकळा असा भात होतो आणि कुकरमध्ये भात बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. घाई गडबडीत जर करायचं असेल तर अशा पद्धतीने नक्की करून बघा. कुकरमध्ये भात झाल्यानंतर थोड्या वेळासाठी थंड होऊ द्यायचा आहे. कुकर थंड झाल्यानंतर काढलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. एकदम सुटसुटीत असा भात आपला तयार आहे. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. कमी वेळात बनतो, चविष्ट बनतो आणि मसाले भात जर खायची इच्छा झाली असेल, वेळ जर अपुरा असेल, पटकन हवा असेल तर तो कुकरमध्ये बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.